हाय एव्हरीवन, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा आता दिवसाचे दोन वाजलेले आहेत. तर बघा मी पटापट माझे सर्व कामं आवरून घेतलेले आहेत. तर पण आता सारू पण झोपलेला आहे. तर बघा गॅस भांडे वगैरे धुवून घेतलेले, गॅस वगैरे पण धुवून घेतलेले आहेत, गॅस पण क्लीन करून घेतलेला आहे सर्व. तर बघा सर्व गॅस वगैरे क्लीन करून घेतलेला आहे. तर सारू पण झोपलेला आहे. तर आता काय करावं, बघा कपडे वगैरे पण धुवून घेतलेले आहे. कपाट बरेच दिवस झाले खूप कामं असल्यामुळे कपाट काही आवरू शकले नाही. तर बघा कपाटामध्ये किती असं गोंधळ गोंधळ झालेला आहे. तर मी आता हे पूर्ण कपाट आवरून घ्यायचे आहे. तर मला हे बघा किती हे आहे, बघा किती खूप साऱ्या साड्या आहेत माझ्याकडे. खूप साऱ्या साड्या आहेत. तर हे बघा, खाली पण बघा किती खूप सारे आहे, त्याच्यात पण बघा किती खूप साऱ्या. हे पण पूर्ण असे उंदरांना कोरलेले आहे. तर तुम्ही बघू शकता किती मोठे कोरले आहे असे. आणि हे बघू शकता, हे इथं पण कोरलेले आहे, इथं पण कोरलेले आहे. तर बघा किती अशी छान साडी आहे. तर मागून खूप सारे कपडे पडले. तर बघा, हे बघा मित्रांनो, ही माझ्या लग्नाची पांढरी साडी आहे. तर बघा, हे बघायची आहे की कुठे नाही, हे चांगले. तर हे कोरलेले नाही आहे हे कुठे. तर आता मी याची व्यवस्थित घडी करून घेते आहे. मी घेतलेले धुवायचे. तर असेच मी एक एक साडी पाहणार आहे आणि घडी करून. पण मनात काही दिसत नाही आहे. तर बघा, तर बघा, हे दिसत नाही. तर वर्क केलेलं आहे. तर मी बघत होते.
पूर्ण साडी बघायची तर आवडतीची साडी. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, हे उंदरानं कोरलेले आहे, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, हे उंदरानं कोरून टाकलेले आहे साडी आहे पूर्ण.
हे पण पूर्ण अशी उंदरानं कोरलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती मोठी कोरली आहे अशी. आणि हे बघू शकता, हे इथं पण कोरलेले आहे, इथं पण कोरलेली आहे. तर बघा किती अशी छान साडी आहे. तर मागून तर हे बघा, हे बघा नप्पलीचा डाग लागलेला आहे. कोरले वगैरे नाही आहे, नाही पण कोरले गेले नाही आहे. छान साड्यांच्या घड्या करून ठेवलेल्या आहेत. तर खाली पण लावलेले आहेत. तर बघा अजून एवढे कपडे पडलेले आहेत आवरायचे. तर हे बघू शकता. तर आता मी ब्लाऊज लावणार. तर बघा खूपच खूपच सारे ब्लाऊज आहेत. तर मी असे पूर्ण लावून घेतलेले आहे.
तर बघा मित्रांनो, मी असं कपाट लावलेलं आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर बघा इथं मी साड्या वगैरे लावलेल्या आहेत. इथं बाजूनं पेटीकोट वगैरे, पेटीकोट स्टॉल वगैरे आहे आणि इथं खाली पण साड्या आहेत, बाजूनं पण पेटीकोट आहे. इथं खाली पण दोन साड्या आहेत, चुनरी वगैरे आहे. इथं बाजूनं दुपट्टे वगैरे आहे. तर हे बघा इथं डॉक्युमेंट्सच्या फाईल लावलेल्या आहेत. हे बाजूने छोट्या बाळाच्या गोधड्या जे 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 काही यूजमध्ये नसतात ते फक्त असं ठेवलेले आहे. आणि हे बघा मी इथं असे ब्लाऊज लावलेले आहेत, ब्लाऊज आहेत. इथं शर्ट आहेत, हे शर्ट लावलेले आहेत. इथं पॅन्ट आहेत, यामध्ये फक्त पॅन्ट लावलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता. तर इथं बाळाचे कपडे आहेत, इथं बाळाचे कपडे आहेत आणि इथं हे पर्स वगैरे लावलेले आहेत बाजूनं. तर हे दोन पर्स आणि हँड पाऊच पण लावलेला आहे. तर खाली स्वेटर वगैरे आहेत. तर बघा खालच्या ह्याच्यात स्वेटर वगैरे आहेत की जे विंटरमध्ये विंटरमध्ये आपण त्याचा उपयोग करत असतो, पण आता ते काही आता ते फक्त ठेवलेलेच आहेत. तर बघा मी असं पूर्ण कपाट लावलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्तपैकी असं पूर्ण कपाट लावून घेतलेलं आहे. तर हे बघा माझं कॅमेरा स्टँड काहीच कामाचं राहिलं नाही आहे.